KOLHAPUR शहर हद्दवाढ कृती समिती मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार, यामागे राजकारण आहे. हद्दवाढीचं आम्ही सुद्धा समर्थन करतो. विरोधी कृती समितीचंही म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. चर्चा करून हद्दवाढीचा प्रश्न हा सोडवला पाहिजे. काँग्रेसच्या शहर प्रमुख यांनी काँग्रेसच्या नेत्यांना काळा झेंडा दाखवला आहे काय? गेली 15 वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या ताब्यात महापालिका आहे, त्यांना का हद्दवाढ जमली नाही, असा मार्मिक सवाल कोल्हापूरमध्ये शौमिका महाडिक यांनी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना केला आहे.
असो, आता कृती समिती असेल त्याच्यामध्ये सुद्धा मी म्हणते की काही लोक खरोखर पोटतिडकीने सांगत असतील की असं व्हायला पाहिजे, पण तसंच विरोधी कृती समितीमध्ये पण आहे ना, तुम्ही त्यांचं सुद्धा म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि याच्यातून चर्चेअंतर्गत आपण पुढे मार्ग काढूया, इतकंच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही म्हणताय राजकारण करू नका, नेमकं राजकारण करतोय कोण?
आता राजकारण करतंय कोण, ह्याला जबाबदार कोण आहे हे सगळ्यांना कळलं पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे की हे काळे झेंडे आज मुख्यमंत्र्यांना दाखवायला जी लोक तयार आहेत त्याच्यामध्ये तुमचे कोण आहेत रे जिल्हाध्यक्ष, तर सचिन चव्हाण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी कधी काळा झेंडा त्यांच्या आमदाराला किंवा दाखवलाय का जाऊन? इतके वर्ष, मला वाटतं गेले 14 वर्ष तुम्ही आमदार आहात, 8 वर्ष मंत्री आहात, महानगरपालिका गेले 15 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, मग त्यांना का बरं हद्दवाढ करायला जमली नाही? मग जाऊन त्यांनी त्यांच्या नेत्यांच्या समोर काळे झेंडे पहिला दाखवावे, त्यांना पहिला प्रश्न विचारावा, नाहीतर मग दोन्हीकडनं तुम्ही नेत्यांनीच त्यांना उठवून बसवलं असा आमचा आरोप आहे.
कारण गेली 3 वर्षे, जवळपास 3 वर्षे महापालिका.